UGC NET परीक्षा आता रद्द करण्यात आली. 18 जूनच्या परीक्षेत गैरप्रकार झाल्याचा संशय होता आणि गैरप्रकार झाल्याने ही परीक्षा रद्द करण्यात आली. NTAने हा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. केंद्र सरकारनं आता याचा तपास सीबीआयकडे सोपवला. UGC NET संदर्भातली ही महत्त्वाची बातमी आहे. केंद्र सरकारनं 18 जून रोजी घेतलेली UGC NET परीक्षा आता रद्द केली. 18 जून रोजी झालेल्या परीक्षेत गैरप्रकार झाल्याचा संशय आहे, त्यामुळे नॅशनल टेस्टिंग एजन्सी म्हणजेच NTAनं ही परीक्षा रद्द केली. परीक्षेतल्या गैरप्रकारामुळे केंद्र सरकारने या प्रकरणाचा तपास सीबीआयकडे सोपवलाय. देशभरातल्या विद्यापीठांमध्ये PhD प्रवेश, ज्युनियर रिसर्च फेलोशिप म्हणजेच JRF आणि सहाय्यक प्राध्यापक पदासाठी UGC NET परीक्षा घेतली जाते. आधीच नीट परीक्षा वादाच्या भोवऱ्यात सापडली, त्यात आता UGC NET परीक्षा गैरप्रकाराच्या संशयामुळे रद्द करण्यात आली. तर NTAने हा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. परीक्षेमध्ये गैरप्रकार झाल्यामुळे केंद्र सरकारने या प्रकरणाचा तपास सीबीआयकडे सोपवला होता. देशभरातल्या विद्यापीठांमध्ये या माध्यमातून खरं तर नेमणुका केल्या जातात, तीच परीक्षा आता रद्द करण्यात आली.
Zee 24 taas.